नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या पुढाकारातून श्रीपती शुगर अँड पॉवर डफळापूर यांच्या माध्यमातून जत तालुक्यातील दुष्काळी गावांमधील वाड्यावस्त्यांसाठी पिण्याच्या पाण्याची साठवण करण्यासाठी पाण्याच्या टाक्यांचा वाटप करण्यात आले. यावेळी श्रीपती शुगर अँड पॉवर डफळापूरचे कार्यकारी संचालक महेंद्र अप्पा लाड, जोशी साहेब, बाबासाहेब कोडक, महादेव पाटील, निलेश बामणे, परशुराम मोरे, अण्णासाहेब बाबर, संतोष कोळी, संतोष अंगडी, दिनेश जाधव, विशाल कांबळे यांच्यासह जत शहरातील सर्व प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीपती शुगर या साखर कारखान्याच्या वतीनं वाड्या वस्त्यासाठी पाणी टंचाईच्या उपायावरती आज आपण या विभागाचे आमदार सन्मान्य विक्रमजी सावंत साहेब, प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब, विक्रमदादांची आणि बाळासाहेबांची चर्चा झाली. दुष्काळाची परिस्थिती वाढत आहे आणि आपल्याला वाड्या वस्तीवरती लोकांना पाणी पुरवठा करायचा आहे, लोकांना साठवण पाणी करून ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्या कारखान्याच्या माध्यमातून थोडीफार मदत व्हावी आणि तात्काळ सन्मान्य विश्वजित कदम यांनी होकार दिला आणि 25 टाक्या, 20 ना 25, 20 टाक्या या तालुक्याला आपण दिल्या. निश्चितपणे ज्या ज्या ठिकाणी आम्हाला लोकांच्या सेवेसाठी मदत करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे करू. आदरणीय साहेबांचा आदर्श आणि साहेबांनी जो विकासाचा आणि लोकसेवेचा मंत्र आम्हाला दिलेला आहे, त्यानुसार आम्ही नेहमीच या श्रीपती शुगरच्या माध्यमातून सेवा करण्याचा, जत तालुक्याची सेवा करण्याचा प्रयत्न करू. आमचे जोशी साहेब आहेत, वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य तेवढी मदत करण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू आणि प्रशासनालासुद्धा आम्ही आमच्या माध्यमातून सहकार्य करू. या विभागाचे आमदार सन्मान्य विक्रमजी सावंतसाहेब यांनी सुद्धा सातत्यानं पाण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. शेतीसाठी पाणी असेल, पिण्यासाठी पाणी असेल, त्याच्या माध्यमातून निश्चितपणे आम्हाला कारखान्यालासुद्धा फायदा झालेला आहे, शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. म्हणजे आपण सर्वजण एकत्रितपणे काम करूया आणि या परिस्थितीवर मात करूया. या निमित्ताने एवढंच मी बोलतो आणि इथंच थांबतो.